नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस अंतिम टप्प्यातल्या विस्थापित शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत. त्यांचे बदली आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यांच्या बदल्यांच्या याद्या सीओ लॉगिंगला आपल्या पोर्टलला अपलोड झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर विन्सिस कंपनीने एक जाहीर केलेलं आहे की संवर्ग एक, दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार आणि विस्थापित शिक्षकांचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्या लॉगिंगवर उपलब्ध झालेले आहेत आणि ते प्रत्येक शिक्षकांच्या लॉगिंगवर सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेलं आहेत. आता सध्या पोर्टल शिक्षकांसाठी लॉगिंग बंद आहे, परंतु ज्यावेळेस चालू होईल ते काही तासानंतर ज्यावेळेस चालू होईल ते त्यावेळेस शिक्षकांना आपला पोर्टल लॉगिन करून आपले आदेश डाउनलोड करण्या करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येतील. नाव, सध्याची शाळा आणि बदली झाल्यानंतरची शाळा अशा प्रकारचे आदेश आपल्या सर्वांना आपल्या पोर्टलवर उपलब्ध होतील. त्यानंतर प्रत्येकाला मेल यायला सुरुवात झालेली आहे आणि त्या मेलच्या माध्यमातून सुद्धा तुमची ट्रान्सफर झालेली किंवा बदली ऑर्डर आपल्याला पाठ त्यांनी पाठवलेली आहे. आणि ही ऑर्डर ही कार्यमुक्तीसाठी ऑर्डर नाही, ही ऑर्डर ही फक्त तुमच्या माहितीसाठी ऑर्डर आहे. कार्यमुक्तीसाठी ज्यावेळेस मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ग्रामविकास सचिव यांची वरिष्ठ स्तरावर बैठक होतील आणि अवघड क्षेत्रातील रिक्त झालेल्या जागा भरण्यासाठी राऊंड पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या बदल्यांची यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्यानंतर न्यायालयीन काही प्रकरणं आणि इतर काही गोष्टींचा विचार करून वरिष्ठ पातळीवर ग्रामविकास विभागाचे वरिष्ठ अधिकारी, सचिव, उपसचिव आणि सर्व जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यां सर्वजण मिळून कार्यमुक्ती संदर्भात विचार करू शकतात आणि ते तसे आदेश देऊ शकतात. पण मित्रांनो, या वर्षीचा पाच सप्टेंबर शिक्षक दिवस हा नवीन शाळेवर नक्कीच सा साजरा होईल एवढी मात्र अपेक्षा आहे. आता फक्त एक राऊंड राहिलेला आहे. काही जिल्हा परिषदांचा तर बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. ज्या जिल्हा परिषदांमध्ये अवघड क्षेत्र नाही, दुर्गम क्षेत्र नाही, अशा क्षेत्रातले सर्व बदल्या झालेल्या आहेत, विस्थापितांच्या बदल्या झाल्या आहेत. ज्या ठिकाणी फक्त दुर्गम क्षेत्र आहे अशा शिक जिल्ह्यातल्या बदल्या आता एक राऊंड पूर्ण होण्या पूर्ण व्हायचा बाकी आहे. आता विस्थापित शिक्षकांच्या बदल्या झाल्यानंतर रिक्त पदांची यादी जाहीर केली जाईल आणि त्यानंतर जे दहा वर्ष सुगम क्षेत्राचे दहा वर्ष पूर्ण झालेल्या सिनियरिटी लोकांची जी यादी होती ती ह्याच्या अगोदरच प्रसिद्ध केली होती. त्या शिक्षकांच्या यादी पुन्हा एकदा पडताळली जाईल. त्या यादीमध्ये जे संवर्ग एकमध्ये होते परंतु त्यावेळी ज्यांनी होकार नकाराची संधी दिली नव्हती किंवा होकार नकार दिला नव्हता, असे शिक्षकांनी आत्ता आपल्या पंचायत समितीमध्ये जाऊन ते तुम्ही संवर्ग एकमध्ये आहात याचे पुरावे जर प दिले तर पुन्हा एकदा पोर्टलवर तुम्हाला बदली हवी आहे म्हणजे आहे की होकार नकाराची संधी तुम्हाला दिली जाऊ शकते आणि त्यातले तुमची नावं वगळण्यात येऊ शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शिक्षकांनी विस्थापितमधून फॉर्म भरलेला होता प्रशासकीयमधून आणि त्यांना आताही खोग मिळाला नाही, अशा शिक्षक ची सुद्धा जर त्या दुर्गम भागात जाणाऱ्या यादीमध्ये त्यांची नाव असतील तर त्यांचीसुद्धा ह्याच्यामध्ये बदली होण्याची शक्यता आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुन्हा एकदा ग्रामविकास विभागानं बदल्यांसंदर्भात सतर्कता दाखवून कार्यमुक्तीचे आदेश लवकरात लवकर देण्यासंदर्भात वरिष्ठ पातळीवर लवकरच तो निर्णय होणार आहे. ही आपल्या सर्वांच्या बाबतीत आनंदाची गोष्ट आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्या जिल्हा परिषदांमध्ये कार्यमुक्ती संदर्भात कोणतीही न्यायालयीन प्रकरणं नाहीत किंवा असं कोणतंही अडथळ्याचं काम नाही, त्या जिल्हा परिषदांचे कार्यमुक्तीचे आदेश लवकरात लवकर देण्यात येऊ शकतात. त्या संदर्भात पुढील अपडेट आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवली जाईल. धन्यवाद.